नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? मुलगी तर नाही आहे मला, दोन मुलंच आहेत मला. पण खरं नशिबाने मुलगी पाहिजे होती, पण ज्यांना पाहिजे त्यांना नाही मुलगी मिळत. पाहिजे होती मला मुलगी, दोन मुलंच आहेत मला. तुम्हाला सांगू, आपण बोलतो मुलगा पाहिजे, वंशाला दिवा पाहिजे, खरं आहे का नाही? प्रत्येकाला असं वाटतं मुलगा असावा, मुलगा वंशाचा दिवा असतो. पण असं काही नाही, असं काही नाही. अशी गोष्ट घडली होती की मी मुलगी म्हणून जन्माला आलते ना, तेव्हा मुलगा पाहिजे होता. माझ्या घरच्यांना, आईवडिलांना मुलगा पाहिजे होता. मुलगी झाली म्हणून त्यांनी नफरत केली माझी तर आत्तापर्यंत. मुलगा म्हणजे सगळं काही नाही हो, मुलगी पाहिजे. त्यांना मुलगा पाहिजे होता आणि तिथं मुलगी झाली मी. त्यांनी कधीच म्हणजे जाऊ दे, जे आहे ते बरं आहे आपलं. पण ही चुकीची गोष्ट आहे की मुलगा पाहिजेच आणि तो वंशाला दिवाच पाहिजे मुलगा. मुलगीसुद्धा सर्व काही काही करू शकते ती मुलगी. का मुलगी आईवडिलांना सांभाळत नाही का? सांभाळते ना आईवडिलांना मुलगी. आईवडिलांना एकुलती एक मुलगीच असली, मुलगा नसनच. आणि नशिबाने त्या आईवडिलांना दुसरं ते मुलंच नाही झालं दुसरं. त्या मुलीवर ते अख्खं आयुष्य काढतात ना. आणि मुलगी सांभाळते पण. एक पर्सेंट मुलं सांभाळणार नाहीत, पण ती मुलगी आईवडिलांना सांभाळते, आईवडिलांना सांभाळते आणि सासू सासऱ्यांना सांभाळते. तसं मुलगा मनचा मालक असतो तो. राग नका येऊ देऊ की ही अशी का बोलते, पण मला या गोष्टीचा अनुभव आहे. अनुभव म्हणजे खूप मोठा अनुभव आहे. सांगन तुम्हाला एखाद्या वेळेस मी. जे आहे ते बरं आहे आपलं. माझ्या आईवडिलांनी मुलगी होती म्हणून माझा कधीच स्वीकार नाही केला. आणि शिवाय नाही झाला त्यांना मुलगा, मुलगाच झाला नाही त्यांना. शिवाय मुलीच सांभाळतात त्यांना, पण मी नाही जात त्यांच्याकडे, मी नाही जात, त्याच सांभाळतात. शिवाय कोण फायद्याला आलं? मुलगी मुलीच ना, मुलीच सांभाळायला लागलं ना. शिवाय मुलं काय सांभाळते ना, एवढ्या मुली मस्त सांभाळतात.
ते कळणाऱ्याला कळलं पाहिजे. मुलगा मुलगा त्याला डोक्यावर घेऊन नाचायचं त्या मुलाला. असं मी असं म्हणजे मला वाईट नाही बोलायचं, मला पण दोन मुलं आहेत. पण जे नशिबात आहे ना तेच होतं. पण मुलीचा ना अपमान कधी करू नये. घरची लक्ष्मी आहे आपली ती, कधीच तिचा अपमान करू नये. अक्षरशः लक्ष्मी आहे आपल्या घरची ती.